होतो
एव्हीएनचा.
एव्हीएनचा प्रॉब्लेम. आधी तुम्हाला कुठपर्यंत वागता येत होतं?
असं व्हायचं.
किती वागता येत होतं? आता किती वागताय?
एवढं.
एवढं वागताय. आणि पाय उचलताना पहिला किती उचलत होता,
पहिला लंगडायचं असं.
आता किती उचलतो?
असं होतं.
एवढं उचलतो होता पहिले पहिल्यापेक्षा.
जास्त.
किती वेळ आहे आपल्याकडं?
दुसरी वेळ.
दुसरी वेळ आहे. दुसऱ्या वेळेमध्ये एकंदरीत किती बरं वाटतं
तरी बऱ्यापैकी आहे पहिल्यापेक्षा.
तरी अंदाज रुपयातलं शंभर टक्क्यातलं किती बरं वाटतंय?
शंभर टक्के वीस पंचवीस टक्के तरी आहे.
पंचवीस टक्के आहे. कुठून आला तुम्ही?
कर्नाटक.
कर्नाटक. पहिलं कसं उठत होता तुम्ही?
पहिला उठले की असं सावकाश व्हायचं, असं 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 व्हायचं.
हां
आता आता बसला असं उठले की असं डायरेक्ट उभा राहायचं.
हां डायरेक्ट. पहिला पाय किती उचलत होता तुमचा? याच्यापेक्षा जास्त नाही. आता किती उचलतो? एवढा उचलतो. आता त्रास पण नाही होत.
त्रास नाही होत एवढा, थोडासा त्रास जाणवतो.
बरं बरं बरं. बॉलचा प्रॉब्लेम आहे.
बॉलचा प्रॉब्लेम, ऑपरेशन सांगितलं.
कधीपासून त्रास कधीपासून त्रास आहे?
एक वर्ष झालं त्रास.
ऑपरेशन सांगितलेलं.
हो.
खर्च किती सांगितला होता?
साडेतीन लाख रुपये एका बॉलचा.
साडेतीन लाख रुपये. एका बॉलचे साडेतीन लाख रुपये.
इथं साठ टक्के आणि इकडं दहा टक्के.
बरं, आता आपल्याकडे पहिली वेळ आहे.
पहिली वेळ आहे.
किती किती फरक वाटतोय आता?
चाळीस टक्के तरी फरक वाटतो मला, चाळीस टक्के.
किती? पहिल्या फेरीमध्ये चाळीस टक्के फरक वाटतो. कुठून आला तुम्ही?
संगमनेरवरून.
संगमनेर, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा.
अं, काय त्रास सांगितलं?
नाही, नगर जिल्हा आहे.
नगर जिल्हा. काय त्रास आहे?
खुब्याचा त्रास आहे.
म्हणजे बॉल.
बॉलचा.
आपल्याकडे किती वेळ आहे?
पहिलीच वेळ आहे.
किती बरं वाटतंय आता?
तर वीस टक्के वाटतं आता बरं.
वीस टक्के.
हो.
वरचं दुखणं कमी झाल्यासारखं वाटतंय.
हा, वरचं थोडं कमी वाटतं घ्या.
मोबाईल नंबर सांगताय तुमचा? सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणऐंशी चोवीस अठ्ठावीस.
हा पाय हां,
हं, ते आता कमरेचं जे दुखणं आहे ते किती कमी वाटते तुम्हाला आता?
हे नव्वद टक्के ओके वाटते मला आता.
वरचं.
वरचं.
आणि खाली कुठपर्यंत गेलं ते आता?
हे इथपर्यंत गेलेलं आहे.
आता इथपर्यंत क्लिअर वाटतंय. पाय उचलताना काय वाटतंय आता?
पाय उचलताना मोकळं वाटतंय.
मोकळं वाटायला लागलं. अ, कशाचा प्रॉब्लेम होता तुमचा?
खुब्याचा.
दो म्हणजे बॉलचा, एव्हीएनचा प्रॉब्लेम.
बॉलचा.
कुठून आला तुम्ही?
एव्हीएनचा प्रॉब्लेम. हडपसर.
हॅलो, नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर.
नव्याण्णव बावीस चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस.
काय गा- कुठून आलात आपण?
परांडा.
परांड्याहून आला.
हां.
कधीपासून त्रास होता?
एक दोन वर्ष झालं.
अं, भरपूर फिरलात?
भरपूर फिरला, तीन चार वेळे, तीन चार वेगवेगळ्या ठिकाणी गेलो.
बरं, माझ्याकडे किती वेळ आहे?
पहिली वेळेस.
अं, एकंदरीत कसं वाटतंय?
आता तर खूप छान वाटतं बघा, काही दुखत नाही.
किती म्हणजे शंभर टक्के?
सध्या तर शंभर टक्केच आहे समजा.
पंधरा मिनिटात क्लिअर.
ठीक आहे, ठीक आहे.
त्याच्यानंतर आता हां,
पंधरा महिन्याचं दुखणं पंधरा मिनिटात क्लिअर.
पंधरा महिन्याचं.
हो, पंधरा ते वीस महिने म्हणलं तर चालतंय.
हा. हा, पंधरा मिनिटात क्लिअर झालं.
बरं बरं बरं.
हां, double nine seven zero one double six seven double eight.
तुमचा नंबर सांगाल? काय गाव तुमचं?
माझं गाव शिरूर तालुका, जिल्हा पुणे.
नाव?
नाव संजय लक्ष्मण आवटी.
काय सांगितलं होतं तुम्हाला?
आम्हाला माकड हाड नाही म्हणून सांगितलं होतं.
जन्मताच.
जन्मताच माकड हाड नाही म्हणले आणि काही डॉक्टर म्हणायचे की व मणक्यामध्ये गॅप आहे, ऑपरेशन करावं लागेल.
आपल्याकडे आपल्याकडे किती वेळ आहे?
आता मी पहिल्यांदाच आलो इकडं.
काय वाटतंय तुम्हाला?
आता मला इथं असं वाटतंय की माझे सगळे पेन बंद झाले, शंभर टक्के बंद झाले वाटते.
शंभर टक्के पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव बावीस तेवीस छत्तीस सत्तर.
कधीपासून त्रास आहे तुम्हाला?
हा सात ते आठ वर्ष झालं त्रास आहे मला की ट्वेंटी फोर आवर्स मला त्रास होतोय हा.
काय म्हणते इकडं इकडं पैसे
इकडं पैसे दिसतेत आणि इकडं सुख दिसतंय, पण आता ती पैशाची थापी नको, मला सुख पाहिजे.
सुख पाहिजे आता ते इथं मिळू शकलं तुम्हाला?
हो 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 आता तरी आता जिथं ट्रीटमेंट घेतली इथं मी, तर आता मला पूर्णपणे पेन माझे गायब झाले.
ओके. अं, कुठून आलात तुम्ही?
मी शिरूरवरून आलोय.
शिरूर कासार, पुणे पुणे जिल्हा.
नाही, शिरूर तालुका, जिल्हा पुणे. हो.
बरं. अं, काय त्रास सांगितलेला?
मला डॉक्टरांकडे मी पुण्याचे डॉक्टर संपले, नगरचे डॉक्टर झाले, श्रीगोंदा झाले, शिरूर झाले, तर सगळे म्हणायचे मणक्यामध्ये गॅप आहे. शेवट नंतर मी नाशिकला गेल्यानंतर त्यांनी बी एम आर I वगैरे केला, एक्सरे काढले. त्या
कसं पहिलं कसं?
असं असं पाय उचलून टाकायला होतं, असं लागत होतं. पण आता काय नाही, आता क्लिअर.
हां, आता हं. एकदम.
हां,
आणि आता वर वर पाय किती उचलला जातो बघा.
हे आता वर पाय असे असं असं उचलून देत नव्हतं. हे हे फार पूर्ण मिटते आता.
आता पहिले किती उचलत होता मग?
असं एवढं एवढं हे होतं की एवढं नाही, आता पूर्ण मिटायला आलंय.
एवढं, त्याच्यापेक्षा नाही. आता पूर्ण
हो, हे बघा इथं साधारण थोडंसं अजून इथं ह्याला हां अजून
नॉर्मल आहे. म्हणजे किती किती बदल वाटतो हा?
आता काहीतरी मला वाटतं पंच्याहत्तर टक्के बदल वाटतंय. चार नाही राहिले बघा.
बरं बरं. किती किती वेळ आहे आपली?
हा, हे चौथी वेळ आहे.
चौथी. म्हणजे तीन वेळामध्ये पंच्याहत्तर टक्के बरं वाटतंय.
होय होय होय.
गाव कोणतं?
कवठे गुलन नरसो हां नरसोवाडीजवळ
कवठे गुलन. बरं बरं बरं. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
आहे की, सांगतो की त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव पंचावन्न एकशे सोळा.
सांगता येतो? सांगा बरं.